नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इथे आपली सायली घरी आलेली असते ऑफिसमध्ये जाऊन आणि ती आलेली पाहिल्यानंतर अर्जुन लगेच तिच्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन जातो. जशी काही सायली रोज वागते तसं आज अर्जुन वागत असतो आणि ती अर्जुनसारखं वागत असते. त्या दोघांची ही नाटकं पाहून सगळ्यांना खूप हसायला येत असतं. आणि पाणी पिल्यानंतर जसे अर्जुन ॲक्टिंग करतो तशीच ती ॲक्टिंग करून दाखवते. घरातले सगळेजण छान हसू लागतात आणि इथे सायली पण आपल्या अर्जुनची मज्जा घेऊ लागलेली असते. अर्जुनला त्रास द्यायला तर तिलाही मज्जा येत असते. अर्जुन मात्र लुटू लुटू सायली जशी जशी काम करते तशी तशी करत असते. तर ती सांगत असते की मला चहा प्यायचा आहे. तर इथे अर्जुन म्हणू लागतो की नाही, तू ऑफिसमध्ये चहा पिला असशील, आता तुला घरी चहा मिळणार नाही, जास्त चहा पिल्याने ॲसिडिटी होते. तर ती प्रेमाने हात पकडते आणि म्हणते तुमच्या हाताने चहा बनवलेला मला पुन्हा पुन्हा प्यायला खूप आवडतं, प्लीज द्या ना बनवून, अशी रिक्वेस्ट करते. इकडे मात्र आपल्या प्रियाने एक नवीन डाव रचलेला आहे. अर्जुनने जी फुलं सायलीसाठी आणलेली होती ती तिने रूममध्ये लपून घेऊन आणलेली असते आणि त्या फुलांचं वाटोळं करून तिने ठेवलेलं असतं. सगळा बुके तिने तोडून मोडून ठेवलेला असतो आणि अर्जुन सायलीमध्ये फूट पाडावी, त्यांच्यामध्ये भांडणे व्हावी असा तिचा प्रयत्न असतो. त्या प्रयत्नात तिला यश मिळेल का, कारण तिने ते फुलं चांगले चुरगळून टाकलेली असतात. इथे सगळेजण बसलेले असतात जेवणाच्या टेबलवरती. अर्जुन सगळी जेवणाची वस्तू घेऊन येत असतो, सगळ्यांना वाढायला ताटं ठेवत असतो आणि सगळ्यांना सांगत असतो की आज मी तुमच्यासाठी कोशिंबीर बनवली, तुमच्यासाठी मसाल्याचा भात पण बनवलेला आहे, सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा. सायलीला फार कौतुक वाटतं, किती छान केलं आहे हो की नाही. तर इथे ती टेबलवर बसते. तर अर्जुनला पण सगळेजण म्हणतात की बस ना जेवायला. तर तो सगळ्यांना आठवण करून देतो की बघा आपली सायली ना सगळ्यांची जेवणं झाल्यावरच जेवण करते, तर मी पण मा सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर जेवण करेल, सगळं आव आटोपलं की. मग सगळेजण हसू लागतात, आता या सायलीला करावं तरी काय, जो अर्जुन बनला आहे. तर आता अर्जुनच्या हट्टापुढे सगळ्यांनी हात टेकले आणि सगळेजण मग आता जेवणाच्या टेबलवर गप्पा टप्पा मारत बसलेले असतात, दिवसभरातल्या गमती गोष्टी. प्रतापचा हट्ट असतो की अर्जुन तू जेवायला बस, पण अर्जुन काही केलं आता जेवायला बसायला तयार नाही, कारण त्याने आता ठरवलेलं आहे जसं सायली करते तसंच आपण करायचं, आपणही सगळ्यांची जेवणं झाल्यानंतरच जेवायचं. तो सगळ्यांना आनंदाने वाढू लागतो, सगळेजण ते आनंदाने खातही असतात. आणि इथे आता सगळ्यात पहिले टेस्टिंगची वेळ येते की कसा बनला आहे मसाले भात. तर पहिला घास तोंडात टाकल्या टाकल्या सगळेजण थबकतात. त्या घासाला इथे सायलीने ओळखलेलं असतं की याच्यामध्ये काय झालं आहे आणि कल्पनानेही ओळखलेलं असतं, पण आता सांगायचं नाही, कारण अर्जुन खरोखर खूप प्रयत्न करतोय, त्याचे हे प्रयत्न त्याची यश मिळवून देण्याची ताकद मिळवून देऊ शकतो. कारण हे जी काही टेस्ट आहे ती खरं तर विमलच्या हाताची आहे, हे सत्य आता सायलीला समजलेलं असतं, पण सायली आता त्या अर्जुनला दाखवत नाही. आणि इकडेच्या तिकडच्या गप्पा इकडे सुरू झालेल्या असतात आणि हे सगळेजण अजून कसे भांडले नाही हे पाहण्यासाठी प्रिया गुपचूप गुपचूप तिथून नजर ठेवत असते. तर इथे ना तो त्याचं बुके शोधत असतो, कारण त्याने सायलीसाठी खूप प्रेमाने तो बुके आणलेला असतो, पण तो बुके त्याला दिसत नाही. पण आता त्याला चैतन्याला फोन लावून हे पण विचारायचं आहे की दिवसभर तिकडे काय काय घडलं. तर तो चैतन्याला सगळ्यात पहिले कॉल करतो. चैतन्याला विचारू लागतो की काय चाललं आहे आणि काय नाही. तर तो म्हणतो सगळं व्यवस्थित आहे. तर इथे तो पुन्हा एकदा विचारतोय, मला खरंच सांग की हे सगळं सायलीला हँडल करता येतं आहे का ऑफिसचं काम वगैरे. तर चैतन्य प्रामाणिकपणे सांगू लागतो की आत्तापर्यंत सायलीने शांत डोक्याने खूप छान काम केलेलं आहे, अजिबात टेन्शन घेण्याचं काम नाही आणि सायली वहिनी नेहमीप्रमाणे उत्तमच काम करते असंही चैतन्याने कौतुक करताना सांगितलं. अर्जुनच्या इथं लक्षात आलेलं असतं की हिचं काम एकदम व्यवस्थित चाललं आहे, हिला सगळं जमतं आहे बहुतेक आणि ति तिला जर सगळं जमलं तर ते जिंकेल हे त्याला पटत नसतं, आवडत नाही. पण आता करणार तरी काय, चॅलेंज घेतला आहे तर तो स्वीकारावाही लागेल आणि तो जे काही घडेल त्याला आपण आता मान्यता पण द्यावी लागेल. चैतन्य म्हणतो की ती खूप शांत डोक्याने काम करते, अजिबात ती गडबड करत नाही आहे आणि तिला सगळं काही व्यवस्थित जमते. अर्जुन पुन्हा एकदा विचारतो, खरंच जमतंय ना? तर तो म्हणतो हो, खूप छान. इथे तो फोनवर बोलून झालेलं असतं त्याचं आणि त्यातच सायली त्याच्या पाठीमागून येते आणि त्याला म्हणू लागते की एक मिनटं मी आले, तुमच्यासाठी मी काहीतरी आणलं आहे. तर ती बाहेर जाते आणि बाहेरून हा दोन वस्तू हातामध्ये लपवून आणलेल्या तिने असतात आणि मग ती आपल्या अर्जुनला सरप्राईज देण्यासाठी उभी असते. पण अर्जुन तिला म्हणतो दोनच मिनटं मीही आलोच. तर तो त्याचं बुके देवघरात ठेवलेला असतो ना तिथे जाऊन पाहू लागतो. तर त्या ठिकाणी बुके त्याला मिळत नसतो. तर तो सगळ्यांना विचारत असतो की बुके पाहिला का, बुके पाहिला का. प्रत्येकजण म्हणतं की नाही बुवा आम्ही नाही पाहिला इथे. पण अर्जुनचं म्हणणं असतं की त्याने तो किचन आपल्या हॉल हॉलच्या देवघराच्या कोपऱ्यातच ठेवलेला होता, पण तो तिथे नाही आहे आता. आणि सगळेजण म्हणत असतात की नक्की का, असं का. पण तो म्हणत असतो की मला माहिती मी ठेवले ठेवले, पण ते कुठे गेला तोच कळेना. सगळेजण म्हणत असतात की जाऊ दे, पण त्याच्या मनात ती एक रुखरुख लागलेलीच असते. त्यातच सायली त्याला छान रोज डेचे खूप छान गुलाब देते आणि ते घेऊन त्याला आनंद होतो. तिने त्याच्यासाठी एक एप्रन पण आणले, ते एप्रन पण खूप सुंदर, त्याच्या अन्नपूर्णा असं नावही आहे. मग ती स्वतःच्या हाताने त्याला ते त्यातच ती त्याला ते सगळं घालून देते आणि त्याला खूप छान वाटत असतं की सायलीने तिच्यासाठी इतका छान एप्रन आणलेला आहे, तेही अन्नपूर्णा असं नावाचा. आणि ह्या दोघांचा हा रोमॅन्स पाहून अस्मिता म्हणू लागते, तुम्ही दोघं खरंच made for each each other आहात, माझं बाळ हे तुमचं रोमॅन्स खूप छान एन्जॉय करते. सगळेजण हसू लागतात आणि इथे मात्र अर्जुनला टेन्शन आलेलं असतं की तिने इतकं सगळं केलं आणि आपण आणलेला बुकेसुद्धा आपल्याला सापडत नाही आहे. तर सायली म्हणू लागते की it's okay, तुम्ही माझ्यासाठी सकाळी गुलाब दिलं होतं तर आत्ता बुके दिलंच पाहिजे असं काही नाही ना.
तर तो म्हणतो नाही नाही मला चांगलं आठवतं, मी इथेच ठेवलं होतं देवघर आणि किचनच्या भिंतीजवळ, पण तो कुठे गेला हेच मला समजेना. त्यांच्यातलं ते गूढ रहस्य अजूनही ते गूढच आहे, कारण तो बुके खरं तर आपल्या प्रियाने लपवून ठेवलेला होता. पण त्यातच ना अर्जुनला आठवतं की सायलीला एक चक्री फुले मसाल्यातलं ते खूप आवडतं, पण माझ्यामुळे तिने ते खाणं सोडून दिलेलं आहे. तर तेच चक्री फूल आता तो तिला रोज डेला गिफ्ट करतो. आणि सायलीला खरंच खूप रोमॅन्टिक वाटत असतं की आपला नवरा आपल्यासाठी इतका विचार करतो, वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, हे पाहून तर तिचे डोळे भरून येतात आणि ती गहिवरून जाते. त्यातच मग सगळेजण इथे तिच्या त्या दोघांच्या सगळ्या गमती जमती पाहत असतात, ऐकत असतात आणि सगळ्यांना खरंच खूप छान वाटतं की हे दोघं किती छान आहेत, रोमॅन्टिक आहेत, शांत डोक्याने काम करणारे आहे. आणि इथे मात्र सायली एकदम चुप्प होऊन जाते की खरंच याच्यात किती बदल झाला आहे ना अर्जुनमध्ये, या गोष्टीचा विचार करत असते. प्रिया मात्र आता नेल पेंट वगैरे लावून स्वतःच्या स्वतःची काळजी घेत असते, स्वतःची ली इतकी केअर करत असते की आता इथे नागराज फोन करतो तरी तो फोन तिला उचलायचा नसतो, कारण ती स्वतःमध्ये इतकी मग्न झालेली आहे, तिला बाकी दुनियाशी काही घेणं देणं नाही. त्यातच नागराज फोन करत असतो, फोन करत असतो, ती इग्नोर मारत असते. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चौथ्यांदा ती फोन उचलते आणि मग त्या फोनवर बोलू लागते. त्यावेळेला नागराज तिकडनं धमकी देऊ लागतो की मी महिपतला आपल्या रस्त्यातनं बाजून करण्यासाठी एक प्लॅन दिला होता, पण त्या प्लॅनचा तो काही वापर केलेला दिसत नाही. तो चवताळलेला नाही, तो चवताळणार नाही, तर तो लवकर गेट आपल्या कोर्टातनं बाहेर पडेल आणि त्याची सुटकाही होऊ शकते. त्याची सुटका झाली नाही पाहिजे असं काहीतरी करायला हवं. तर तू साक्षीला जाऊन घाबरव, जर तिला घाबरवू शकली नाही तर मग ती इथे येणार नाही आणि मग त्या दोघांचा प्लॅन सक्सेसफुल होईल, ती त्याला सोडवण्यात यश मिळेल आणि मी काही इथे जेलमध्येच राहू. तर इथे तो म्हणू लागतो की मला इथे जेलमध्ये राहायचं नाही आहे आणि माझी अशी इच्छा आहे की तू त्या साक्षीला चांगला धडा शिकवा, त्याच्यामुळे काय होईल की ती घाबरेल, ती घाबरून आपल्या बापाकडे येईल आणि तिच्या बापाला त्या पोरीची अवस्था पाहवणार नाही आणि त्यातनं दोघंजणं मिळून काहीतरी गडबड घोटाळा नक्क नक्की करतील, त्याचाच फायदा आता आपल्याला उचलायचा आहे असं इथे नागराज सांगू लागतो. आणि ही गोष्ट सायलीलाही बस पटणी पटती आणि तन्वी लगेचच मग फोन ठेवून देते. नागराज पण फोन ठेवतो आणि तो फोन हवालदाराच्या हातामध्ये देऊन टाकतो वापस. इथे अर्जुन नेहमीप्रमाणे त्याच्या घरातली कामं आवरत असतो आणि सगळ्यांच्या अंथरुणात तो घालत असतो.
पण त्याच्या डोक्यामध्ये अजूनही एकच विचार आहे की त्याने आणलेला गुलदस्ता फुलांचा गेला तर गेला कुठे, कारण तो त्याने खूप प्रेमाने आणलेला होता, तोही सायलीसाठी. त्याला खूप चांगलं आठवते, आपल्या घरात चेष्टा मस्करी असं कोणी करणारं नाही, पण तो गुच्छा कुठे गेला असेल ह्या विचाराने तो अस्वस्थ झालेला असतो. त्यातच सायली म्हणू लागते की जाऊ दे ना, तर तो नाही म्हणतो, हे काम नक्कीच त्या तन्वीचं म्हणजे प्रियाचं असणार, कारण तीच असा विचार करू शकते त्रास देण्याचा. सायली त्याला थांबवते आणि त्याला आठवण करून देते की तू माझ्या कॅरेक्टरमध्ये आहे आणि मी तुझ्या, तर मला कुणाचाही राग येत नाही, मी कुणालाही मोठ्यापणाने माफ करते. हे ऐकल्यानंतर लगेचच इथे अर्जुन म्हणू लागतो की मला ना असं एवढं चांगलं वागणं जमणारच नाही. आणि त्या अश्विनचा पण खूप राग येतो, तुम्ही दोघंजणं दरवेळेला माफ करायचं आणि कुणालाही जवळ घ्यायचं असं कसं ठरवू शकतात, माझ्याकडनं होणार नाही असं म्हणत डोळे बंद करून टाकतो. आता इकडे ना आपल्याला हेही पाहायला मिळेल की सायली दिवसभरातल्या घडामोडी इथे अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुनला काही केल्या बसवेच ना, कारण इतका थकलेला असतो तो की झोपीही जातो. अर्जुन आणि सायली एकमेकांशी गप्पा मारताय, त्यामुळे अर्जुन झोपी पण गेलेला असतो. त्यात सायली काय काय गोष्टी ऑफिसच्या सांगत असते, अर्जुन हो हो करतो, नंतर झोपी जातो. हे तिच्या लक्षात येतं की आपण एवढ्या वेळची बडबड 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 करतोय आणि हा झोपी गेलाय. पुढे हेही पाहायला मिळेल की सकाळी सकाळी चैतन्याने कॉल केलेला असतो, तेही आपल्या वहिनीला, आणि तिला सांगू लागतो की आजच्या मीटिंगमध्ये काय काय बोलायचे, काय काय नाही, तर काय करायचे. ते सगळं ऐकल्यानंतर त्याला तर काहीच तिला तर काहीच समजेना, तर तो टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे मात्र आपल्याला हेही पाहायला मिळेल की कितीतरी गोष्टी आता इथे सायलीच्या डोक्यावरनं जात असतात आणि चैतन्य सांगत असतो की ही केस करायची, ती केस करायची. त्या केसेंमधले इतके भयंकर जड नाव आज ऐकूनच तिला काही सुचेनासुद्धा, तिला त्या नावांची ओळखही नाही. तर ती त्याला रिक्वेस्ट करते की तुम्ही सगळ्या गोष्टी मला घरी येऊन समजवता का, माझ्या सगळे डोक्याबाहेर चालले हे सगळं जे तुम्ही बोलताय ते. चैतन्य तिला हो म्हणतो <coughs> आणि निघालेला असतो आता अर्जुनच्या घरी येण्यासाठी, सायलीला मदत करण्यासाठी. ते दोघंजणं मिळून मग हॉलमध्येच बसतात, केसबद्दल डिस्कशन करू लागतात. इकडचे तिकडचे केस होऊन जातात आणि मग मेन केस येते ती म्हणजे नागराजची. नागराजच्या केसविषयी बोलताना चैतन्य सांगू लागतो की सावंतांना तो माणूस जर सापडला तर खूप मोठी आपण काय म्हणतो जीत मिळवू शकतो, कारण यश हाती येण्यासाठी आता फक्त तोच एक व्यक्ती आहे जो कॉन्ट्रॅक्टदार म्हणून गाडी घेऊन तिथे आला होता आणि तो कोणी आणला होता हे शोधलं की लगेच कळेल की नागराज काका पण ह्या गोष्टीत सामील होते आणि त्यांना नक्की एक ना एक दिवस शिक्षा मिळेल म्हणजे मिळेल.
चैतन्य आणि आर सायली, अर्जुन हे तिघंजण गप्पा मारत असतात. प्रिया मात्र हे सगळं काय लपून ऐकत असते. लपून छपून बसलेली प्रिया सगळ्यात मोठी बातमी आता हीच देणार त्या नागराजला. आणि आता नागराज प्रिया मिळून हे सगळं कसं थांबवणार? प्रियाच्या प्रयत्नांना यश मिळणार का? नागराजच्या बाजूने प्रयत्नांना तिला यश मिळते की नाही पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा.